176 धावांचं लक्ष्य गाठण्यात पाकची दमछाक. पाकिस्तानच्या 78 धावांवर 7 विकेट्स. मुंबई महापालिकेतल्या विरोधी पक्षनेत्याबाबत उद्या होणार अधिकृत घोषणा. किशोरी पेडणेकरांची विरोधी पक्षनेतेपदी घोषणा होण्याची शक्यता. पुण्यातल्या दगडफेकीचा व्हिडिओ पुढारी न्यूजच्या हाती. पुण्यात भाजप काँग्रेसच्या आंदोलनादरम्यान दगडफेक, काँग्रेसचे कार्यकर्ते आणि महिला पोलीस जखमी. हर्षवर्धन सपकाळांविरोधात राज्यात ठिकठिकाणी भाजप आक्रमक. मुंबईसह पुणे, संभाजीनगर, जालना, नागपूर तसंच यवतमाळ आणि सोलापूरमध्ये भाजपचं आंदोलन. टिपू सुलतानला मानणाऱ्या पाकिस्तानशी क्रिकेट कसं खेळता, राऊतांचा सवाल. टिपू सुलतानच्या समर्थनावर राऊतांची चुप्पी म्हणजे काँग्रेसची उघड गुलामगिरी, नवनाथ बन यांची टीका. हिंदू माणसाने हिंदूंकडूनच खरेदी करावी, घरातील काही गोष्टी बिघडल्यास हिंदू टेक्निशियनकडूनच दुरुस्त करा, अभिनेते शरद पोंक्षे यांचं वक्तव्य. कोकाटेंच्या शासकीय सदनिका प्रकरणी सर्वोच्च न्यायालयामध्ये उद्या सुनावणी. बनावट कागदपत्रांच्या आधारे शासकीय सदनिका मिळवल्याप्रकरणी कोकाटेंवर आरोप. मंत्री पंकजा मुंडेंच्या कार्यकर्त्यांनी जीवे मारण्याची धमकी दिली, करुणा मुंडेंचा मोठा आरोप. पंकजा आणि धनंजय यांच्या विरोधामध्ये बोलू नका असंही धमकावल्याचा आरोप. खुमखुमी असेल तर येत्या लोकसभेमध्ये आमच्या समोर निवडणूक लढवून दाखवा, श्रीकांत शिंदेंचं गणेश नाईकांना आव्हान. नाईक यांना वयोमानानुसार स्मृतिभ्रंश झाल्याचाही लगावला टोला. संजय राऊतांचे आरोप बिनबुडाचे, त्या जागेची आणि घटनेशी संबंध नाही. राऊतांनी पोस्ट केलेल्या व्हिडिओवर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांचं प्रत्युत्तर. घाटकोपरमध्ये शिवमंदिराच्या गाभाऱ्यात महिलांना प्रवेश नाकारला. संतप्त महिलांचा सामाजिक कार्यकर्त्यांसह मंदिरात प्रवेश करण्याचा प्रयत्न. बारामतीतल्या अजित पवारांच्या विमान दुर्घटनेचा नवा व्हिडिओ समोर. विमान कोसळताच काही क्षणात स्फोट, स्फोटानंतर परिसरात धुराचे लोट. अहिल्यानगर आणि यवतमाळमध्ये एटीएसची छापेमारी. अहिल्यानगरमध्ये 10 ते 15 घरांवर छापे टाकत मोबाईल आणि लॅपटॉप जप्त, तर पुसदमध्ये 14 ठिकाणी एकाच वेळी छापेमारी. मुलुंड अपघातासंदर्भामध्ये मोठी अपडेट समोर. चुकीची वेल्डिंग कट झाल्याने अपघात झाल्याची माहिती. लेबर आणि कन्सल्टन्सी अधिकारी फरार. 5 आरोपींना 18 तारखेपर्यंत पोलीस कोठडी.